आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. भगवान कृष्ण कन्हैया गोपाळांना सांगतायत, गोपाळांना तुम्ही माझ्या मागे या, मी तुम्हाला आज पोटभर देतो. देवानं पोटभर देणं म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे जीवाचा जीवपणाच संपून जाणं, याला म्हणायचं आजी देतो पोटभरी. ऐका, भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यते सर्व संशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. ग्रंथी भेद संशय छेद कर्मक्षय शोक तरण मृत्यू लंघन या अवस्थेचं दान जीवाच्या पदरामध्ये पडणं, याला म्हणायचं आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. गोपाळ कृष्ण कन्हैयाच्या माग निघाले, पण झालं काय, 11:45 वाजलेले असल्यामुळं, वेळ झालेली असल्यामुळं गोपाळ गडबड आणि बडबड करायला लागले. काय करायला लागले? गडबड आणि बडबड. परमार्थ करणाऱ्या माणसाने परमार्थामध्ये देवाची भेट होण्याच्या अगोदर, अर्थात साध्य हातात येण्याच्या अगोदर साधकाने कोणते दोन नियम पाळले पाहिजेत, ती परमार्थिक साधकाची आचारसंहिता तुकोबाराय सेवेकरिता घेतलेल्या अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
हळूहळू चला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला.
हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. भगवान कृष्ण कन्हैया त्या गोपाळांना एक महत्वाची परमार्थातली आचाराची नियमावली सांगतात.
काय नियमावली सांगितली? पहिला नियम सांगितला हळूहळू चाला, आणि दुसरा नियम सांगितला कोणी कोणाशी न बोला. जरा ऐका, परमार्थ करणाऱ्या माणसानं देव भेटण्याच्या अगोदर म्हणजे साध्य हातात येण्याच्या अगोदर हे दोन नियम पाळलेच पाहिजेत. ऐका, कोणते दोन नियम पाळले पाहिजेत? पहिला नियम हळू हळू चाला. हळूहळू चाला म्हणजे काय? याचा अर्थ कीर्तनाला येताना सावकाश हळूहळू आरतीच्या वेळेला यायचं, असा अर्थ नाही बरं का. नाही तर तुम्ही म्हणाल बुवानी सांगितलं होतं हळूहळू चाला म्हणून आम्ही पंक्तीच्या वेळेला आलो, असं नाही अर्थ. मग हळूहळू चाला या शब्दाचा अर्थ काय? या शब्दाचा अर्थ साधना करणं, परमार्थ करणं, नामस्मरण करणं, चिंतन करणं, अभ्यास करणं, ध्यान करणं, पूजा करणं, जप करणं, सत्कर्म करणं, वारी करणं, नित्यनेम करणं, सात्विक आचरण चालू ठेवणं हे आपलं काम आहे. दर्शन कधी द्यायचं हे देवाचं काम आहे. आपण आपलं काम करत राहायचं असतं. एक ना एक दिवस देव भेट देत असतो. देवाच्या भेटीसाठी अर्थात घाई करायची नाही, फलासाठी घाई करायची नाही. आपण खूप घाई करतो महाराज. ऐका, एवढी घाई करतात माणसं, अरे राम राम राम, इतकी घाई करतात. काय झालंय बघा, सध्या लोक थांबायलाच तयार नाही. तो थांबायलाच तयार. सकाळी माळ घातली, सकाळी माळ घातली की लोकांना दुपारी देव दिसावा वाटतोय हो. जागे नाही तुम्ही? अरे सकाळी माळ घातल्यावर कुठं दुपारी देव दिसतो का? अर्थात दुपारी देव दाखवणारे लोक आहेत बघा, नाही अशातला भाग नाही. सध्या ते तुरुंगात आहेत एवढंच. लक्ष चांगलं द्या. इतकी घाई झाली सध्या. थोडं धोतर नेसायला आलं की लगेच फेटा बांधावा वाटतोय. आता काय सांग. आणि मग पुन्हा ते म्हणतात, काय म्हणतात, काय म्हणतात? तो बुवा म्हणतो आपण कुठं शिकलो नाही, कुठं शिकलो नाही. हा, लोक त्याची चर्चा काय करतात माहितीये का? परत लोक काय बुवानं कीर्तन केलं म्हणतात, काय बुवानं कीर्तन केलं. 2 तासाच्या कीर्तनात अभंगाला थोडी सुद्धा तकलीफ दिली नाही, काय कीर्तन केलं. याच्या पुढचा एक वर्ग आहे अजून, तो तर काय म्हणतो, अरे अभंगावर तर काय कोणी बी कीर्तन करू. काय चाललंय काय सध्या? जरा थोडा शांतपणे गांभीर्याने या गोष्टीचा जरा चांगला विचार करा. मला काय बोलायचंय ते. मायबाप, माझी हात जोडून विनंती आहे, पॅकिंग बघून तारका देत जाऊ नका, आतला माल बी बघत जा.
हे काळाची गरज आहे हो, गरज आहे राजानो. चमक बघू नका, धमक बघा. मी का प्लेश हे सगळं बोलायला लागलो? काही प्रचंड झाले, लोक थांबायला तयारच. किती घाई आहे, किती घाई आहे हो. रात सावडली, आरती विसर्जन झालं, हे सुद्धा होऊ दिलं. जाऊ दे, हे मागच्या लोकांना काय कळलं नसेल, तुम्ही नंतर सांगा मी काय म्हणलो. प्रचंड घाई झाली, थांबायलाच तयार नाही कोणी. अरे काहीतरी नियम धर्म असतात का नाही? काही नाही, काही नाही. आज 5 वाजता आहे. चला विषय लक्षात घ्या. हळूहळू चाला, हळूहळू चाला, साधना करत राहा, साधना करत राहा. मुक्कामी येत असतो, चालायचं असतं, मुक्कामी येत असतो, चालायचं असतं. जुन्या काळातली गोष्ट आहे, 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक लांबचा मनुष्य आळेफाट्यापर्यंत आला, तिथून त्याला एक एसटी भेटले, उतरला तो आण्याला, बरोबर आहे का? उतरला, तिथनं इकडे इकडे येऊ लागला. 40 वर्षापूर्वी होते का एसटी यायला? कुठली एसटी काय आण्यातून इकडे यायला? हे चालत येऊ लागला, चालत काय कुठली मोटरसायकल नाही काय नाही. आता काय करावं? निघाला तो वारकरी. काल्याचं कीर्तन ऐकायचं होतं. वारकरी निघाला. त्यानं येताना शेतातल्या एका शेतकऱ्याला विचारलं, ओ शेतकरी दादा, मला नांदूरला जायचंय, नांदूर पठारला जायचंय, किती वेळ लागेल, किती वेळ लागेल? सांगायला पाहिजे का नाही? ते शेतकऱ्याने सांगायला पाहिजे का नाही? नाही ना सांगितलं. 5 मिनिटं उत्तराची वाट बघितली आणि तो वारकरी निघाला, वारकरी निघाला. 5 मिनिटांना त्या शेतकऱ्यानं हाक मारले. काय म्हणले वारकरी बाबा? अहो मला नांदूर पठारला जायचंय, किती वेळ लागेल? आणि मग त्या शेतकऱ्याने सांगितलं, एक अर्धा तास लागेल म्हणे तुम्हाला जायला. मग तो वारकरी खवळला आणि हेच अगोदर सांगायला काही तोंड शिवलं होतं का म्हणे तुझं? त्याने सांगितलं, वारकरी बाबा रागवू नका, हे मी तुम्हाला अगोदर सांगू शकलो नाही, कारण त्यावेळेस तुम्ही उभा राहिले होते. म्हटलं मग आता कसं काय सांगितलं? त्याचं काय म्हटले, या 5 मिनिटात मी तुमची चाल बघितली आणि मग माझ्या लक्षात आलं, या चालीनं जर तुम्ही चालला तर साधारणतः अर्धा तास लागेल. आता तुमच्या सगळ्याच्या चाली काय मला माहिती आहे का? चाल म्हणजे गती, गती, दुसरं काय मनात आणू नका, गती. माझा मुद्दा इतकाच आहे, तुमचं चालणं कसं आहे याच्यावर मुक्काम येणं अवलंबून आहे. तसं तुम्ही साधना कशी करताय याच्यावर देव भेटणं अवलंबून आहे. मायबाप, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्हाला वाढवायला आवडतं का नाही? वाढवायला आवडतं का नाही? समजा शेजाऱ्याचं 2 एकर निघालं, काय करता? काय घेताच का नाही? मग कसं? समजा मुंबईमध्ये शेजाऱ्याचा प्लॉट निघाला, कोणी मुंबईत आहे का नाही? घेता का नाही? शेजारीच आहे, शेजारीच आहे. म्हणजे तुम्हाला प्लॉट वाढवायला आवडतो, एकर वाढवायला आवडतो. दोन मजले असतील तर तिसऱ्या मजल्याचे गज काढून ठेवलेलेच असतील का नाही? म्हणजे तुम्हाला मजला वाढवायला आवडतो. राजानो, माझी विनंती आहे, तुम्हाला वाढवायची हौसच असेल, वाढवायची हौसच असेल तर आयुष्यातली साधनं वाढवू नका. वाढवायची हौसच असेल तर साधना वाढवा. काय वाढली पाहिजे? साधना वाढली पाहिजे. समजा तुम्ही रोज ज्ञानेश्वरीच्या 300 ओव्या वाचल्यानंतरच पाणी पिता, बरोबर? <laughs> तर आता उद्यापासून याच्यात काय करायची? समजा संध्याकाळी झोपताना तुम्ही 111 वेळेला माळेचा जप करूनच झोपता, बरोबर आहे की नाही? अरे बापरे, गाव कुठलं आपलं? मग संधी आली, नाही नाही संधी आली, कशाला अशी संधी डावलता? माळ घाला, माळकरी व्हा. घरी विचारायचं का नाही? काय गरज नाही ना, घरी विचारायची काही गरज नाही. पोरांना यांना त्यांना काय विचारायची गरज नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या मनात आलं तर तुम्ही आत्ता लगेच काय करू शकता? मनात आलं तर, मनात आलं तर, हा मनात आलं तर. फक्त तुमच्या मनात येण्यासाठी अजून वर्ष किती जाते? अजिबात नाही, अजिबात नाही. अहो हे आत्ता आत्ता कीर्तन झाल्या झाल्या सुद्धा आहे का नाही? चला लक्ष द्या, लक्ष द्या, ऐका. माझी विनंती इतकीच आहे, वाढवायचीच ना साधना वाढवा, चिंतन वाढवा, अभ्यास वाढवा, नामस्मरण वाढवा, जप वाढवा. ते आपल्या फायद्याचं आहे, ते आपल्या पदरात पडणार आहे. अरे किती बी चांगला बंगला बांधला तरी शेजाऱ्याचा तुमच्यापेक्षा भारी असतो, काय करायचं? किती चांगली गाडी घेऊ द्या, शेजाऱ्याला चांगली गाडी आपल्यापेक्षा भारी घेतली की पोटात आग पडती. पडती का नाही? पडते म्हणते, वादच नाही. म्हणून हे बघा, माझी विनंती आहे तुम्हाला, समाधान व्हायचं असेल तर साधनाच वाढवा, साधना वाढवा. चला, तुकोबाराय सांगतात, चालत राहा, गाव येत असत, गाव येत असत, घाई करू नका, मग हळूहळू चाला. दुसरा एक नियम सांगितला, कोणी कोणाशी न बोला, आपली साधना दुसऱ्याला सांगू नका. तुम्ही शेतकरी आहेत, पुढे पेरणी करतो आपण आणि पाठीमागून फरक, आमच्याकडे त्याला रासणी म्हणतात, रासन, रासन, रासणी. का का करायची रासणी? ते बी झाकलं पाहिजे. का झाकायचं?
झाकल्याशिवाय उगवणार नाही, सूर्यप्रकाशानं करपून जाईल, म्हणून झाकायचं. झाकलं की ते जोमानं उगवतं. तसं राजानो आपल्या जीवनातलं दानधर्म सत्कर्म काय करा, झाकून ठेवा, त्यात ताकद येते. कोणी कोणाशी न बोला. एका गावात कीर्तन सुरू होतं, उन्हाळ्याचे दिवस होते, काल्याचे कीर्तन होतं, प्रचंड घाम येत होता. तेवढेच एक मनुष्य आला आणि त्यानं तो फिरणारा पंखा ना तुझं बटनच बंद केलं, घामाच्या धारा येऊ लागल्या. मी म्हणलं, ओ भाऊसाहेब बटन चालू करा. तो म्हटलं, महाराज तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं काय? हा पंखा मी दिलाय. म्हटलं बरोबर आहे, तुम्ही दिलाय, पण हवा घेण्यासाठीच दिलाय ना. म्हणलं फिरू दे ना, म्हणलं त्याला फिरू दे ना. काय फिरू दे ना म्हणला, आणि फिरल्यावर त्याच्यावरचं नाव कसं वाचायचं? ते तीन पाते असतात ना त्याला, एका पात्यावर पंजोबाचं नाव, एका पात्यावर आजोबाचं नाव, एका पात्यावर वडिलाचं नाव, आणि ते गोल चक्कर असतं का त्याच्यावर स्वतःचं आणि पोराचं नाव. 1300 रुपयात 5 पिढ्या घरा घरा घरा. दादानो माझी विनंती आहे, कोणी कोणाशी न बोला, साधना सांभाळून ठेवा, पुण्य सांभाळून ठेवा. कोणी कोणाशी न बोला. गोपाळ तयार झाले, कृष्ण कन्हैयाच्या मागे निघाले, पण कानाच्या लक्षात आलं आता 12 वाजलेले आहेत आणि मग भुकेच्या तडाख्यात काय खावं हे माणसाला कळत नाही. म्हणून कृष्ण कन्हैया गोपाळांना सांगतायत, तुम्ही विषयरूपी घाटे सेवन करू नका. हा संदेश अभंगाच्या शेवटच्या चरणात देतात.
तुका मन सांडा घाटे, तुका मन.